सज्ज व्हा आणि qwarter फायनल सोडल्यानंतर सुटी मेकर आपण राखीव तासाचा वापर करायचा आहे आणि राखीव तासातनं बाहेर यायचं आहे. एक नंबर तासावर दोघे जण बसलेले, थोडं पाठीमागे या, या उठले तर आता मागे या, चला पटपट. या ठिकाणी सेमीफायनल आठ मध्ये सुंदर अशी गाडी विजयी झाली. बादल बावऱ्या पेंट्या ग्रुप इरा कौस्तुभ विचारे, सोमनाथ सेठ पालांडे, विरा सेठ पालांडे यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी दोनशे रुपये ऑनलाईन आहेत आणि समालोचनकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद. हा एक चावी सापडलेली आहे बघा, टू व्हीलरची चावी कोणाची हरवली असेल घेऊन जा. सेमी क्रमांक सहा मध्ये अजगरची गाडी,
सुटला सुटला ई एकसष्ट वाटा मैदानातला qwarter फायनलचा फेरा सुटला, ज्यामध्ये एकूण चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आता इकडे तिघात लढत चालू आहे. कोण होतोय qwarter फायनलचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला रायबान आणि भुंड्यानं.
मागे लक्ष द्या तिकडल्या गाडी. हा घ्या फायनल लावून घ्या. qwarter फायनलचा निकाल फायनल पाहून आल्यानंतर चेक केला जाईल आणि मग दिला जाईल. पंच ग्रामस्थ बाकीचे मागे घ्या सगळे, ती लहान लहान मुलं आलेत बघा पुढं. तानाजी भाऊ घ्या सगळे मागे घ्या. सेमी फायनल सहा मध्ये अजगरची गाडी फायनलला पात्र झाली. गौरव सेठ बुचडे पाटील ज्यांच्या मिल्खा सेटवरती पाटलांचा बैलगाडा सुंदर असं गाणं आलं. आजवर आदत असताना स्वतः गौरव सेठनी गाडी आणलेली होती आणि आज या ठिकाणी अजगरची गाडी सेमी आणि फायनलला पात्र झाली. त्याबद्दल गौरव सेठ यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. फायनल फेरा लावून घ्या. एक नंबर तासातले.